स्वच्छता अभियाना अंतर्गत नांदुरा नगर परिषदच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात स्वच्छता रैली काढण्यात आली. सदर स्वच्छता अभियान नगर परिषद कार्यालयापासून सुरू होऊन मधुबन चौक, सिनेमा चौक, बीबी कॉम्प्लेक्स, डॉक्टर बाबासाहेब पुतळा, चावडी चौक, श्री. छत्रपती शिवाजी महाराज चौक, रेल्वे स्टेशन चौक ते पुनः नगर परिषद कार्यालयात येऊन सांगता करण्यात आली. लॉयन्स क्लब नांदुराच्या वतीने सर्व स्वच्छता कर्मचारी वर्गाला प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी नगर परिषद नांदुरा हेचे मुख्याधिकारी सन्माननीय मिलिंद दरोकार तसेच कार्यालय अधीक्षक सन्माननीय गणेश मुळे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण देशमुख यांनी केले तर या कार्यक्रमाला सक्रिय सहभाग लायन्स क्लब इंटरनॅशनल नांदुराचे अध्यक्ष डॉक्टर शरद पाटील, प्रकाश खंडेलवाल, लॉ. गिरीश चांडक, डॉक्टर प्रदीप देशमुख, लॉ. रोशन धामोडकर, लॉ. नीलेश पाऊलझगडे आदी उपस्थित होते. तसेच स्वच्छता ही सेवा 2025 या राष्ट्रीय या स्वच्छता मंत्रावर आधारित नगर परिषदच्या सर्व सन्माननीय स्वच्छता कर्मचारी आपण या शहराला स्वच्छ ठेवण्याचे सेवा कार्य करत आहात, हीच खरी सेवांजली असे आहे असे नगरपरिषदेच्या सर्व कर्मचाऱ्यांचे धन्यवाद व्यक्त करत सचिव लॉ. डॉक्टर प्रवीण भोपळे यांनी आपले विचार मांडत सर्वांचे आभार मानले.